नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ता आपण आहोत महापे MIDC रोडसमोर. एक 8 दिवसापूर्वी Republican Party of India Athawale गटाकडून विधानसभेचे अध्यक्ष प्रतीक जाधव यांच्याकडून एक आमरण उपोषण करण्यात आलं होतं. त्या पद्धतीने त्यांना एक 8 दिवसाचा अल्टिमेटम देऊन आमरण उपोषण स्थगित केलं होतं. पुन्हा एकदा आपल्यासमोर प्रतीक जाधव आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, मागण्या मान्य झाल्यात का, आपण त्या संदर्भात सविस्तर त्यांना विचारणार आहोत. साहेब, 8 दिवसापूर्वी तुमचं आंदोलन होतं, अधिकाऱ्यांनी तुम्हाला आंदोलन स्थगित करण्यासाठी सांगितलं होतं, पुन्हा तुम्ही एकदा आंदोलनासाठी बसलेले आहेत, काय सांगितलं आहे तुम्हाला, काय सांगणार आहेत?
आपण एक 12-15 दिवसाआधी इथे एक लाक्षणिक उपोषण घेतलेलं, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण घेतलेलं. आपल्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यांची पूर्तता करण्याकरिता किंवा उपोषण मागे घेण्याकरिता इथे इकडच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला पत्र दिलेलं, ज्यावर नमूद आहे की येत्या 8 दिवसामध्ये जे आपण आपल्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात येतील. पण ते 8 दिवस उलटून गेले, त्याच्यावरती अजून 4 दिवस झाले, तरी देखील इकडच्या अधिकाऱ्यांना काही घेणदेण नाही त्याच्याशी. ह्याचा अर्थ जवळपास आम्हाला असं वाटतं की जाणीवपूर्वक हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पत्र ह्यांच्याकडे येत असून मुद्दाम हे लोक याच्यावर कारवाई करत नाही आणि एका प्रकारचा जातीवाद हे प्रशासन दाखवत आहे असं आम्हाला दिसून येतं.
जसं की तुम्ही म्हणताय की हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आंदोलन आहे, याच्यामुळे तुमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं, परंतु वारंवार या कंपन्या ज्या आहेत पुढे जात आहेत, फोफावत आहेत, कुठं अधिकारी यांचे संगनमत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% संगनमत असल्याशिवाय एखादा अधिकारी समजा एखादा कार्यकर्ता असेल, कोणी असेल, एका विषयाविरोधात जर उपोषण घेत आहे तर अधिकारी समोरून येतात, अशा प्रकारचं कोणतं इथं लक्षण दिसत नाही. अधिकाऱ्यांना इकडच्या काही घेणं देणं नाही आहे. तुमचा जीव चालला आहे तर जाऊ द्या, आम्हाला जे बांधिलकी आमची ती आम्ही जपणार, अशा प्रकारचा त्यांचा हेतू दिसतोय.
आता आज तुम्ही उपोषणाला बसलेला आहेत, कोणी प्रशासनाकडून आला होता अधिकारी तुम्हाला भेटण्यासाठी?
नाही, आता बसून एक 1.5 तास झालेत, तरी पण अजून कोणत्याही प्रकारचा अधिकारी किंवा प्रशासनातील एखादी व्यक्ती येऊन इथे विचारपूस करून गेलेली नाही.
हे होते प्रतीक जाधव. गेल्या 8 दिवसापासून त्यांनी पाठपुरावा केला होता, त्या संदर्भामध्ये सांगण्यात पण आलं होतं की आम्ही पुढील कारवाई करू, परंतु कुठलीच कारवाई केली नाही असं त्यांचं सांगण्यात आहे. आणि उपोषणकर्ता RPI Athawale गटाचा असल्याकारणाने जाणून बुजून त्यांना कुठं तर दुर्लक्ष केलं जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन किशोर अवसरमलसोबत मी रवी ढवळे, महापे.